तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Doctor श्रीकांत शिंदे फाऊंडेशन आणि निलेश शिंदे फाऊंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने कल्याणची मानाची दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मल्लेश शेट्टी, नवीन गवळी, विशाल पावशे, महेश गायकवाड यांच्या सहकार्याने कल्याण पूर्वेतील चक्की नाका येथील पटांगणात भव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर, आंबिवली आदी भागातून शेकडो गोविंदा पथकांनी हजेरी लावून हंडीला सलामी दिली. तर सलामी दिलेल्या गोविंदा पथकांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. गोविंदा पथकांना काही दुखापत होऊ नये याची पूर्णपणे फाउंडेशनतर्फे दक्षता घेण्यात आली असून प्रथमोपचाराची व्यवस्था देखील करण्यात आली होती. यावेळी उपस्थितांसाठी मनोरंजन, सांस्कृतिक आणि नृत्याच्या बहारदार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. बाळासाहेबांची शिवसेना शिंदे गटाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उत्सवाला हजेरी लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली होती.
नमस्कार, मी पृथ्वी प्रताप आणि माझ्यासोबत आहेत रोहित माने.
नमस्कार, मी रोहित माने.
आज आम्ही कल्याण शहरात आलेलो आहोत. डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि निलेश शिंदे फाउंडेशन यांच्या पुरस्कृत आज दहीहंडीचा सोहळा कल्याण नगरीत चक्की नाक्याला आयोजित करण्यात आला आणि खूप खरं तर आनंद झालेला आहे, कारण आम्ही मुंबईतून आलो आहोत कल्याणमध्ये हंडी पाहण्यासाठी. माझी खरं तर पहिली लाईव्ह हंडी आहे कल्याणमधली. याआधी मी बऱ्याच हंडी टीव्हीमधनं पाहत होतो आणि आज इथे आलो. इथल्या बाळगोपाळांचा उत्साह पाहून फार बरं वाटतं आहे. खूप काळजीपूर्वक ते हा दहीकाला साजरा करतायत आणि त्याचबरोबर मला कौतुक करावं असं वाटतं आयोजकांचं, कारण त्यांनी खूप स्तुत्य असा उपक्रम राबवलेला आहे, सगळ्यांची काळजी घेतलेली आहे. इतका हा क्राऊड असताना, पावसाचं वातावरण असताना सुद्धा सगळ्यांना त्यांनी खूप काळजीपूर्वक दहीहंडी खेळण्याची संधी दिलेली आहे. मी या सर्व फाउंडेशन्सना, म्हणजे डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि निलेश शिंदे फाउंडेशन यांना खूप खूप त्यांचे आभार मानतो आणि अभिनंदन करतो त्यांचं. त्यांनी हा असाच सोहळा दरवर्षी त्यांनी ठेवावा आणि दरवर्षी आम्ही इथे उपस्थित राहू याची ग्वाही देतो. यांनी आज या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की यांनी महिलांचं संरक्षणसुद्धा खूप काळजीपूर्वक घेतलेलं आहे आणि मी आवाहन करीन सगळ्यांना की ज्या पद्धतीने हे फाउंडेशन कार्य करत आहे त्याच पद्धतीने आपण सुद्धा नागरिकांनी, सुजाण नागरिकांनी तितक्याच सजगतेने महिलांचं संरक्षण करावं. बाकी तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा जन्माष्टमीच्या, दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा.
Bureau report, Metro News, Kalyan.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
जियाज मल्टीस्पेशालिटी अँड मॅटर्निटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.